अतिशय धक्कादायक अशी बातमी रांजणगाव MIDC परिसरातून सध्या पाहायला मिळते. आयुर्वेदिक औषध विक्रेता असणाऱ्या विक्रेत्याला अमानुषपणे रात्री 1 ते 1:30च्या सुमारास 2 जूनच्या मध्यरात्री हिंजवडी परिसरातील काही लोकांनी उचलून नेले गाडीमध्ये. त्याला नग्न करून अक्षरशः त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल केले आणि हिंजवडी पोलीस चौकीला घेऊन त्याला तिथं थांबवण्यात आलं रात्रभर. त्याच्यानंतर सकाळी पहाटे 5 वाजता सोडून देण्यात आलं. त्याच्यानंतर तो कसे बसा आपल्या नातेवाईकाला फोन करून मोटरसायकलवरून आपल्या रांजणगावच्या दिशेला जातो. त्याच्या अगोदरच त्याची पत्नी रात्री 2च्या ते 3च्या सुमारास रांजणगाव पोलीस चौकीला ही माहिती देते की माझ्या नवऱ्याला काही गुंडांनी अमानुषपणे कपडे अंगावरचे संपूर्ण करून जोरदार अशी मारहाण केली. हा संपूर्ण प्रकार नेमका काय आहे त्या औषध विक्रेत्याच्या तोंडून आपण पाहणार आहोत. पाहूयात नेमका हा काय प्रकार आहे. अतिशय निंदनीय असा प्रकार आहे जो बीड जिल्ह्यामध्ये ज्या प्रकारे संतोष देशमुखचा खून झाला त्याच्याशीच मिळता जुळता असा प्रकार आहे, पण थोडक्यात या औषध विक्रेत्याचा जीव वाचलेला आहे. पाहूया आपण थोडक्यात. संपूर्ण महाराष्ट्राला हादरून टाकणारी एक घटना बीड जिल्ह्यात घडलेली असतानाच आता ही घटना रांजणगावात परिसरामध्ये घडलेली असल्यामुळे आपण या ठिकाणी नेमका हा कोणावरती आणि कशा स्वरूपाचा अन्याय झालाय हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. आपण राहायला कुठे?
मी रांजणगावला सर.
आपल्यावरती कधी हल्ला झाला, कधी नेमका?
रात्री अर्ध्या रात्रीचं मला 2 तारीखला माझ्या घरात रूमवर आले ते लोक.
किती जण होते?
10-12 जण होते.
किती गाड्या होत्या?
3 गाड्या होते ते आणि 10-12 जण होते. रात्री अटक केली, दरवाजाला खडखड वाजवलं आणि मी जसं उघडलं तसं मला लाता बुका असं मारून आणि मला खाली पाडलं त्यांनी. आणि परत माझ्या मुलांकडे आणि माझ्या मुलींकडे ते गेले. आणि माझी मुलगी 9 वर्षाची आहे, एक 4 वर्षाची आहे.
आपली मुलं किती मोठी आहेत? बर, मुलींसोबत काय केलं यांनी?
मुलींना पाय धरून असं ओढलं त्यांनी आणि माझ्या बायकोचं कपडे बिपडे सगळं फाडले आणि बायकोला बी लाथा मारले.
म्हणजे आपल्या पत्नीचे कपडे फाडले त्यांनी.
कपडे फाडले त्यांनी. आणि माझ्या बायकोला मी म्हणलं तू आतमध्ये जा, बाकी मी सांभाळतो.
अंदाजे कितीची वेळ होती?
1:30-2च्या दरम्यान होती.
रात्री 2 तारखेला?
रात्री 2 तारीखला, हा मध्यरात्रीला होते. एक गाडी, 2 गाड्या खाली लावलेले होते. एक गाडी काळी वर आणली आणि मला तसं 15-10 मिनिटं कमी कमी मारलं तिथं, मारून करून. आणि माझी बायकोला मी म्हणलं तू आतमध्ये जा मुलींना घेऊन, तर माझी मुलीला पण एकदा त्यांनी पाय धरून असं ओढलं. त्यानंतर मग म्हणलं यांची नियत खराब आहे, म्हणलं तू आतमध्ये जा पोरींना घेऊन, मी सांभाळतो इकडचा.
तसाच मला रात्री गाडीत टाकून आणि त्यांनी हिंजवडीकडे घेऊन निघाले ते.
आपल्याला चारचाकी गाडीतून हिंजवडीच्या दिशेने घेऊन गेले.
गेले ते. आणि त्यानंतर मग तिथं पिंपळगाव आणि आळंदीच्या मध्ये तिथं गाडी थांबवली आणि तिथं मला 5 मिनिटं परत मारा लावले त्यांनी. मारून करून परत मला हिंजवडीला जाऊन आणि माझे व्हिडिओ काढायला लागले ते.
कशा स्वरूपाचे काय व्हिडिओ होते?
व्हिडिओ असे काढली, एका माझा मित्र होता त्याचा, त्यांनी एक म्हणलं की तू तुझ्या मित्राचं नाव सांग की बाबा मी माझ्या मित्रांनी पाठवलं होतं, त्यांचं किडनॅपिंग करा, असं करा, तसं करा.
म्हणजे हा खोटा प्रकार केला आपल्यासोबत.
खोटा प्रकार केलं आणि तसंच करून आणि जसं माझी बायको पोलीस स्टेशनला रात्रीची पोहोचली रांजणगावला, तसंच
आपल्या पत्नीने रांजणगाव पोलीस स्टेशन मधून ही माहिती दिली पोलिसांना माहिती.
दिली त्यांना. हा दिली माहिती. दिल्यानंतर मग बायको गेली तर मग तसंच फोन केला पोलीस
त्यावेळेस तुम्ही हिंजवडीमध्ये होता.
होता मी. आणि त्यानंतर मला तिथं घेऊन जाऊन तसंच फोन आला त्यांच्याकडे, पण त्यांनी फोन रिसीव्ह नाही केला पोलिसांचा. पोलिसांचं नाव ऐकून लगेच ठेवलं आणि तसंच मला तिथं मारपीट करून माझी व्हिडिओ काढून माझ्या मित्राचं खोटं नाव घेतलं. म्हणलं तू मित्राला सांग की बाबा असं असं ते मित्रांनी किडनॅप करासाठी पाठवलं, इमरत सिंग आणि त्याची बहीण, असं त्यांनी मला खोटंपणात केलं. मी नाही करत होता तरी पण मला बलजबरी करून करून आणि मला पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलं. आणि त्या
पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर काय झालं?
तिथं जाऊन त्या पोलिसांना सांगितलं की आमच्या लोकांचे पोरांची किडनॅपिंग करासाठी आलो होतं यो आणि आम्ही त्याला धरलं आणि पोलीस स्टेशनमध्ये आणून दिलं तुम्हाला. मग ते पोलीस लोक बी मला काही बोलले नाही, मला पैसे दिले, म्हणलं तू जा घरी बसून. तर मी तसंच निघून आलो, तसंच माझी पण गाडी आली,
तुम्ही हिंजवडी चौकीमधून डायरेक्ट रांजणगावच्या दिशेला गेला.
गेलं. हा, मी रात्री मी सकाळी 5 वाजता पोलीस स्टेशन सोडून आणि मी 8 वाजता माझी गाडी आली होती कालेवाडी फाट्याला, तिथनं मला बसून आणलं इकडं.
कधी गेले? रात्री?
आणि तिकडनं आणल्यानंतर मी आरोपींचे सगळं पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट दिली. कंप्लेंट दिल्यानंतर मी 10-12 जणांचं नाव घेतलं, पण त्याच्यातलं तीनच माणसं, चारच माणसं धरलेले आहे. पोलीस नंबर, गाडीचे नंबर वगैरे दिलेले आहे मी फोर व्हीलचे, तरी पण ते पोलिसांनी गाडी पण अटक नाही केली आणि ते बाकीच्या लोकांना असं सोडून ठेवलेलं आहे.
खरं पाहिलं तर तुमच्या मारहाणीचे व्हिडिओ आमच्या समाज माध्यमात सगळीकडेच आहेत. आता सध्या त्याच्यामध्ये असं दिसतंय की एक व्यक्ती आपल्या डोक्यावरती पाय ठेवून आपल्याला लाथा मारते. ही व्यक्ती नक्की कोण आहे?
ते मलखान सिंग हे हिंजवडीचा पोरगा आहे, तो हिंजवडी गावात राहतो तो, आणि त्याच्या भाऊ बंद सगळे आहे आणि त्यांचे नातेवाईक आहे, दाजी पण आहे त्यांचं आणि त्या दाजीचा भाऊ पण आहे. त्यानंतर माझी व्हिडिओ काढली, माझ्या डोक्यावर असा पाय ठेवून आणि मला व्हिडिओ काढा बलजबरी केली माझ्यावर.
तुमचे कपडे काढलेत, पूर्ण संपूर्ण कपडे आणि काढून तुम्हाला मारहाण केलेला व्हिडिओ पण देखील आमच्याकडे उपलब्ध आहे आता सध्या. हा खरा आहे का?
खरं आहे, माझे व्हिडिओ काढत होते सगळे पोरं मिळून आणि तिथं 2-4 जण असं उभं राहून व्हिडिओ काढले आणि माझी रेकॉर्डिंग काढून सगळ्या ग्रुपमध्ये पाठवलं. आमच्या चितोडिया समाजाचे ग्रुप आहे, भारत
तुमच्या समाजाच्या ग्रुपमध्ये तुमची बदनामी केली.
बदनामी केली आमच्या सगळ्या लोकांनी, मला माझं नाव ठेवलं, माझ्या कुलदेवाचा असा बदनामी केली त्या लोकांनी. आणि माझ्या कुलदेवाचा असं आहे की बाबा असं केलेल्या माणसाला कुलदेवाची पूजा करू देत नाही, असं म्हणजे प्रकरण केलं त्या लोकांनी. तर त्या लोकांसाठी मी माझ्या चितोडिया समाजाचे जे माझे कुलचे लोक आहे, माझ्या देवाचे ते त्या लोकांसाठी बी मी सांगतो, उदाहरण देतोय, पण मी आता वाईट सोडली नाही. आणि पण पोलिसांनी मला त्यांनी त्या माणसाला धरलं नाही अजून बी आणि त्यांची गाडी पण जप्त नाही केली. त्यांच्या गाडीचे नंबर वगैरे सगळे दिलेले आणि ते लोक आत्ता बी फरार आहे. तर
जवळजवळ 13 ते 14च्या आसपास ही लोक होती तुम्हाला मारहाण करणारे. आतापर्यंत किती लोकांना अटक झाली?
13-14 जण होते. चौघ्या जणाला अटक केली, 10-12 जण आता फिरतात, फरार आहे 10 जण.
बाकीचे जण फरार आहेत. बरं, आता आपण पुणे जिल्ह्यामध्ये ग्रामीण अधीक्षकांना काही भेट वगैरे घेतली का?
भेट घेतली त्यांची, त्यांनी मला असं लेटर वगैरे लिहून दिलेले आहे. लेटर लिहिल्यानंतर आता मला त्या पोलिसांवर विश्वास नाही, त्याच्यामुळं मी 2-4 दिवस झाले तर मी मोठ्या अधिकारीकडे जाऊन आणि त्याला रिक्वेस्ट केली की माझ्या जीवाला धोका आहे आणि मला आज नाही तर कधी पण ते 2-4 वर्षांनी कधी पण धोका करू शकतात ते लोक. तर मला एक सुरक्षा पाहिजे माझी बायको माझ्या मुलींसाठी आणि हे लोकांचा मला काही भरोसा नाही आहे. आणि हे माझी जागा जमिनीला 2 वर्षापासून 2-3 वर्षापासून लागलेले होते की बाबा स्वस्त्यामध्ये देऊन टाक, नाही तर तू या जागा तशीच आम्ही ताबा करणार आणि तुला हाकलून देणार, आम्ही एवढे जण आहे आणि तू एकटाच पडतोय, तर असं मला धमकी द्यायची आहे लोकांनी.
नक्कीच अशा गोरगरीब लोकांशी किती फसवणूक करतात हे गुंड प्रवृत्तीचे लोक. नक्कीच पुणे जिल्ह्याचे ग्रामीण अधीक्षक साहेब या प्रकरणावरती लक्ष देतील का आणि या गरीब कुटुंबातील या अन्याय झालेल्या लोकांवरती खरोखरच त्यांना न्याय मिळवून देतील का, हा मोठा प्रश्न आहे. Majha India news, Shivajinagar, Pune.